नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात सध्या झपाट्याने वाढ झाली आहे. धरणात सध्या 97 TMC एवढा पाणीसाठा झाला आहे. धरणाचे 6 वक्र दरवाजे 9 फुटांनी सध्या उघडण्यात आले. धरणातून सध्या 70,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात येतोय. त्यामुळे कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना कोयना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मी सध्या कराडच्या प्रीती संगमावर आहे. कृष्णा आणि कोयना नदीच्या पात्रात मोठी लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे 4 वर्षानंतर कृष्णा आणि कोयना नदीचं पाण्याचे पातळी जी आहे, त्याचं जे पाणी आहे ते सध्या कृष्णामाई मंदिराच्या पायऱ्यांना लागलं आहे. आपण सध्या दृश्य या परिसरातली पाहत आहे की कशा पद्धतीने कोयना धरणातून 70,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे नदी पात्रात देखील झपाट्याने वाढ झाली आहे. आणखीन 4 दिवस जर मुसळधार पाऊस कोयनेत जर पडला तर कृष्णा आणि कोयना नदीची पात्र जी आहे ते आपली धोक्याची पातळी ओलांडू शकतात. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कोयनेत अद्यापही मुसळधार पाऊस कोसळत असून हेळगाव येथील रस्ते तसेच मुळगाव येथील पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे अनेक गावचा संपर्क तुटला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीती संगमावरून.